सज्ज झाला नऊ गाड्या नऊ गाड्यांच्या मध्ये रोख रक्कम एक लाख एक्कावन हजार रुपयाचा मान कुणाच्या सुटला फायनलचा फेरा सुटला आणि नऊ गाड्यांमध्ये लढा चालू कटपड केसरी सन दोन हजार पंचवीस पहिल्या पर्वातील पहिलं मैदान सुंदर गाड्या पाहता सुंदर गाड्यांमध्ये आठी तटीची लढत चालू बघा कोण कसा बाळा झाला सुंदर गाड्या पाहतात अरे सुंदर अशी गाडी पाहते पिष्टन आणि वादळचे पर्याय पक्ष आणि पिष्टन वादळचं निर्वाध वर्चस्व हो